नमस्कार, श्री स्वामी समर्थ, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आज मी तुम्हाला खरं तर एका दादांबरोबर घडलेला अनुभव मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर तो अनुभव असा आहे की त्या दादांच्या भावाला खरं तर ट्यूमर म्हणजे कॅन्सर झालेला होता. तर डॉक्टरांनी खरं तर सर्व काही टेस्ट केल्यानंतर ना त्यांना कॅन्सरच आहे असं निदान केलं होतं खरं तर. पण त्यानंतर ना खरं तर त्यांना एक म्हणजे त्यांच्या भावाला असं काही हे झालं की ते बोलले की म्हणजे नाही का आता मला दिंडोरीला जायचं आहे. तर ते सर्वप्रथम काय केलं त्यांनी की ते दिंडोरीला गेले, तिथं गुरुमाऊलींबरोबर म्हणजे प्रश्नोत्तराला बसले तिथे. आणि त्यानंतर ना खरं तर गुरुमाऊलींनी त्यांना एक सेवा दिली. तर ती सेवा अशी, आणि त्या सेवेने खरंच त्यांचा कॅन्सर जो होता ना तर तो पूर्णपणे बरा झालेला आहे आता आणि ते दादा ठणठणीत बरे आहेत. तर त्यांनी गुरुमाऊलींनी खरं तर त्यांना सेवा काय दिली तर ते मी आता तुम्हाला सांगते. तर बघा, जो डॉक्टर बोलला होता त्यांना की आता ह्या कॅन्सरवरती खरंच इलाज नाही आहे, मी काहीच करू शकत नाही, जो डॉक्टर त्या दादांना असं म्हटला होता. पण जिथं कुठंच ह्या आजारावरती औषध नव्हतं तिथं ते दादा दिंडोरीला गेले आणि तिथंच त्या सेवेने स्वामी महाराजांच्या कृपेने त्यांचा सर्व काही आजार आज बरा झालेला आहे. तर तिथं गेल्यानंतर ते प्रश्न उत्तराला बसले आणि त्यांनी सेवा खरं तर तिथून घेतल्या. तर त्यांना सर्वप्रथम सेवा देण्यात अशा आल्या की 100 दुर्गा सप्तशतीचे पाठ त्यांना करायला लावले होते. त्यानंतर ना 100 स्वामी चरित्र सारामृत हे त्यांना खरं तर 100 पारायणं हे देखील करायला लावले होते. आणि मेन म्हणजे महत्त्वाची सेवा आपल्या नित्यसेवा पुस्तकात दिलेली आहे ती म्हणजे की धुमावती मंत्र आहे ना, तर ते खरं तर त्याचं तीर्थ बनवायचं आणि ते 40 दिवसाचं तीर्थ खरं तर त्या दादांना खरं तर त्यांना द्यायला लावलं होतं. तर तीर्थ हे खरं तर 11 वेळेस म्हणायचं असतं आणि आपले म्हणजे तुम्ही एका वाटीत पाणी घ्यायचं असतं आणि आपली ही 3 बोटं असतात ना त्या तीर्थात खरं तर बुडवायची असतात आणि त्यानंतर ना खरं तर ही सेवा करायची असते. आणि खरंच म्हणजे त्यांची शेवटची टेस्ट झाली आणि 9व्याच दिवशी म्हणजे नाही का ही धुमावती तीर्थ खरं तर त्यांना प्यायला दिलं आणि 9व्या दिवशी त्यांना खरं तर असं समजलं की म्हणजे नाही का की तुमचा कॅन्सर पूर्णपणे बरा झालेला आहे. आणि खरंच ते दिंडोरीहून आल्यानंतर खरं तर त्या म्हणजे त्या दादांचे भाऊ होते, त्यांनी खरं तर त्या म्हणजे त्यांच्या भावासाठी खरं तर ह्या संकल्पयुक्त खरं तर सेवा केली आणि त्या सेवेने खरं तर त्या दादांना जीवनदान मिळालं आहे. एवढी प्रभावशाली सेवा. बघा, तुमचं कोणतंही आजारपण असू दे, जिथं तुम्ही खरंच पूर्णपणे खचलेला आहात ना, पूर्णपणे म्हणजे तुम्हाला असं वाटतंय की आता इथून पुढे म्हणजे काहीच मार्ग दिसत नाही असं जर जेव्हा तुम्हाला वाटत असेल ना, तर खरंच दिंडोरीला जा आणि तिथून आपल्या गुरुमाऊलींकडून खरंच सेवा घ्या. आणि जेव्हा गुरुमाऊली आपल्याला सेवा देतात ना, ती सेवा एवढी पॉवरफुल असते, एवढी प्रभावशाली असते ना की आपले कोणतेही प्रश्न असू देत, कितीही अशक्य गोष्ट असू दे, तरीसुद्धा त्या सेवेने शक्य होते म्हणजे होतेच एवढी. आणि खरंच खरं तर गुरुमाऊलींच्या कृपेने, आपल्या स्वामी महाराजांच्या कृपेने खरं तर त्या दादांचा आजार पूर्णपणे बरा झालेला आहे आणि खरंच ते म्हणजे पूर्ण ह्या आजारातून बाहेर पडले आहेत. सांगायचं तात्पर्य हेच की खरंच तुम्हाला देखील खूप साऱ्या संकटांनी घेरलं आहे, आजारपण घरात चालू आहे किंवा डॉक्टरांनीसुद्धा आता हात टेकले आहेत की डॉक्टरसुद्धा बोलत आहेत की मी ह्या म्हणजे आजारावरती किंवा ह्याच्यावरती मी काहीच करू शकत नाही, असं जेव्हा तुम्हाला वाटत असेल ना, तर खरंच एक सांगणं आहे की नक्की दिंडोरीला जा आणि तिथं तुम्हाला तुमची कोणतीही प्रश्न असू दे, तिथं तुम्हाला मार्ग मिळेल म्हणजे मिळेलच. तर हेच खरं तर तुमच्यापर्यंत मला आणायचं होतं, कारण खूप सारे लोक असे आहेत की खूप सारे आजारांनी घेरलेले आहेत, त्यानंतरला म्हणजे खूप साऱ्या संकटांनी त्यांना घेरलेलं आहे आणि त्यातूनच त्यांना बाहेर काढण्यासाठी खरं तर एक म्हणजे खारीचा वाटा माझा असावा, त्याचसाठी खरं तर ही माहिती मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेली आहे. तर आत्तापुरतं एवढंच. मी झालेली सेवा महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तसंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.